नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये आज आपण नाशिकचा फेमस pav vada बनवतोय. तर बऱ्याच ठिकाणी याला पॅटीससुद्धा म्हणतात. वडापाव खाताना आपण पावच्या आतमध्ये वडा घालतो, पण आज आपण बटाट्याचं सारण असलेला पाव बेसनामध्ये घोळवून तळून घेणार आहोत. त्यामुळे याला आपण ulta vada pav सुद्धा म्हणू शकतो. खायला खूप खमंग चटपटीत असा लागतो आणि भरपूर मोठा असल्यामुळे एक खाल्ला तरी पोटभरीचा होतो. सोबत वडापावची खास चटणीसुद्धा करणार आहोत. तर लगेच आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण पीठ भिजवून घेऊया. त्यासाठी 1 कप बेसन घेतलंय, 3 टेबलस्पून तांदळाचं पीठ घालायचंय. तांदळाच्या पिठामुळे याचं जे कव्हरिंग असतं, बाहेरचं आवरण, ते खुसखुशीत सोबतच छान कुरकुरीत पण तयार होतं. अर्धा चमचा मीठ घातलंय, अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घालूया, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचाच लाल तिखट घालायचंय. तिखट घातल्यामुळे बाहेरून पण रंग खूप याला छान येतो. सगळं चमच्याने मिक्स करून घेऊया आणि लागेल तसं आता पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय. तर हे पीठ आपल्याला फार पातळ ठेवायचं नाही, थोडंसं घट्टसरच ठेवायचंय, त्यामुळे लागेल तसं थोडं थोडं पाणी घालूया. तर अशा पद्धतीने मी इथे पीठ भिजवून घेतलंय. छान याला रंग आलाय. 2 ते 3 मिनिट फेटून घेऊया. असं फेटून घेतलं म्हणजे पीठ छान हलकं होतं. यामध्ये आता 2 चिमूटच मी खायचा सोडा घातलाय. तुम्हाला सोडा घालायचा नसेल तर गरम कडकडीत 2 चमचे तेल पण तुम्ही घालू शकता. परत सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तर हे असं पीठ आता तयार झालेलं आहे. हे असंच आपण बाजूला ठेवूया. बटाट्याचं सारण करण्यासाठी मी 2 मोठ्या आकाराचे बटाटे उकडून घेतलेत. हाताने याला आता चुरून घेऊया. किसनीवर आपण किसून घेतलं तर याचा फार लगदा होतो, त्यामुळे असंच चुरून घ्यायचंय. भाजी करण्यासाठी कढईमध्ये मी 2 टेबलस्पून तेल घातलंय. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालूया आणि मोहरी तडतडायला सुरुवात झाली की लगेच अर्धा चमचा जिरे घालायचेत. जिरे पण आता छान फुललेले आहेत. पाव चमचा हिंग घालूया. इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि 5 ते 6 मिरच्या घेऊन त्याचं वाटण तयार करून घेतलंय, ते घालूया. आणि 14 ते 15 कढीपत्त्याची पानं अगदी बारीक कट करून घेतली आहेत. असा कढीपत्ता बारीक कट करून घेतला म्हणजे त्याचा स्वाद यामध्ये छान उतरतो. तुम्ही लसूण खात नसाल तर घातला नाही तरी चालेल. सगळं थोडंसं परतून घेतल्यानंतर इथे मी आता 1 टेबलस्पून धणे थोडेसे खलबत्त्यात जाडसर कुटून घेतलेत, ते घालूया. फार याला मी बारीक केलं नव्हतं, असे जाडसर धणे कुटलेले असले म्हणजे याची चव छान लागते. अर्धा चमचा हळद घालूया. सगळं मिक्स करून घ्यायचंय आणि हे जे लगेच आपण उकडलेले बटाटे चुरून घेतले होते ते घालूया.
1 चमचा आमचूर पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला मी घातलाय. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस थोडा घालू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून आता सगळं बुडापासून मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचंय आणि 2 मिनिटच मिक्स होईपर्यंतच याला गॅसवर ठेवायचंय, फार याला परतायची गरज नाही. तर छान असं आता मिश्रण तयार झालंय. गॅस बंद करायचा आहे आणि हे खालीकडून थोडंसं थंड करून घेऊया. इथे मी आता पावभाजीसाठी आपण जे पाव वापरतो ते घेतलेत. याला मधून कट करून घेतलं आहे. यामध्ये सारण ठेवूया. याला पण मी पावचाच आकार दिलाय, म्हणजे सगळीकडे हे सारण व्यवस्थित पसरतं आणि पाव खाताना मग एकदम मस्त लागतो. तर दोन्ही पावमध्ये अशा पद्धतीने हे ठेवून घ्यायचंय. तेल मी आधीच गरम करायला ठेवलं होतं, तर आता छान गरम झालेलं आहे. गॅस कमी करायचा आहे आणि हा सारण भरलेला जो पाव आहे तो या बेसन पिठात घालूया. चमच्याने यावर हे पीठ सोडायचंय, सगळ्या बाजूने पीठ लावून घ्यायचंय आणि आता अलगद हाताने तेलामध्ये सोडूया. पाव तळताना तेल चांगलं तापलेलं असावं आणि गॅसची फ्लेम फार कमी ठेवू नका, मीडियम फ्लेमवर हा पाव तळून घ्यायचा आहे. वरून थोडासा तळल्या गेला की मग पलटून घ्यायचा आहे आणि आता दोन्ही बाजूने व्यवस्थित सोनेरी रंगावर तळून घेऊया. तर आता छान असा याला सोनेरी रंग आलेला आहे, मस्त असा गुबगुबीत दिसतोय, रंग पण खूप सुरेख आलाय. आता आणखी एक या पावड्याची दुसरी पद्धत म्हणजे अर्धा जो कट केलेला पाव होता त्यावर मी सारण लावलंय आणि मग हा पाव बेसनामध्ये घोळवून घेतला. आता तेलात सोडूया. म्हणजे आधी आपण पावच्यामध्ये सारण ठेवलं होतं, आता मी अर्ध्या पावाला सारण लावून घेतलंय आणि नंतर बेसनात बुडून हा पाव तेलात सोडलाय. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हा pav vada बनवू शकता. असा बनवला की सारणाची चव आणखी जास्त छान लागते. तळून झाला की काढून घ्यायचा आहे. आणखी एक आपण तळून घेऊया. थोडासा वरून तळल्या गेला की पलटून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूने छान असा सोनेरी रंगावर तळून झाला की मग काढून घ्यायचा आहे. इथे मी काही आता हिरव्या मिरच्या मधून कट करून घेतल्या आहेत, त्या आपण तळून घेऊया. तर या मिरच्या तळून झाल्या की यावर थोडंसं मीठ घालायचं, या पाववड्यासोबत खायला मस्त लागतात. तर आता तळून झालेले आहेत. आज या वड्यासोबत खाण्यासाठी आपण लसणाची चटणी बनवतोय. तर त्यासाठी हे जे बेसनाचं पीठ आहे ते या तेलात सोडायचं, जमेल तसं सोडायचं, याला आकार व्यवस्थित आला नाही तरी चालतं. आणि मीडियम टू हाय फ्लेमवर आता तळून घेऊया.
हे पण आता सोनेरी रंगावर तळून झालेलं आहे, तर काढून घ्यायचं आहे आणि चांगलं थंड करून घ्यायचं. हे थंड झालेलं आहे तर एका मिक्सरच्या भांड्यात घालूया. 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या आणि 2 चमचे लाल तिखट मी घातलंय. थोडंसं मीठ घालूया आणि आता मिक्सरच्या डाव्या बाजूला म्हणजे पल्स मोडवर बंद चालू करत ही चटणी फिरवून घ्यायची आहे. तर मस्त अशी आपली चटणी तयार झाली आहे. सुरेख याला रंग आलाय. 2-3 मी सध्यापुरते आता हे पाववडे तळून घेतलेत. एकदम मस्त असे गुबगुबीत दिसतायत, अजिबात तेलकट झालेले नाहीत. अगदी एक खाल्ला हा वडा तरी पोटभरीचा होतो. सुरीने कट करून घेऊया. तर तुम्ही याला 4 भागात सुद्धा कट करून घेऊ शकता. एकदम मस्त दिसतायत, खायला पण तेवढेच भारी लागतात. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडली तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.